शेरभर करडी त्याच्या घेतल्या आयडी, आयजी नाल्या बायजी नाल्या, उरलं सुरलं शिक्याला ठुलं, शिकत उठलं भांडं फुटलं, लोंढा गेला बरामपूरला, बरामपूरच्या बायका नाव घेते ऐका, नाव घेते एक म्हातारजी वाघाचं लेक, नाव घेते गईन कडुबाची बहीण, नाव घेते आतनी लक्ष्मण वाघाची पुतणी, नाव घेते आवजाई दगडूबा धनवाची भावजाई, नाव घेते गहू कौशीची जाऊ, नाव घेता घेता वसरी आलं ऊन, नारायण धनवायाची सून, काचाची नाणी गुलाबाचं पाणी, त्याच्यात कोण नातीत राधा किसनची राणी.
माझं गाव टेंभुर्णी, माझं माहेर तोंडापूर माझं गाव. रंगनाथराचं नाव घेते लक्ष्मी माझं नाव. झुनझुन जिन्यात बसते मिन्यात, काचोळी अंगात गुलाल भांगात, येलोड्या मुठीत लवंगावटी, सोन्यात चाबी उघडा खोली, खोलीत हांडा, हांड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला धाडा, पंढरी
तीन खंड.
नाही ना, पण रूपासारखा जोडा, खामगावचा पटका, पाडीचा आंबा, महाद्याला वायला, रंगनाथरावच्या राज्यात बाजार पंढरपूरचा पाहिला.
राम बसले राज्यावर, सीता बसली अलंकारावर, राधा किसन धनवायाचं नाव घेते तर तेच माझ्या कुंकावर. दत्ताच्या मंदिराला मोत्याचा घुस्सा, राधा किसन धनवायाचं नाव घेते तर आशीर्वाद तुमचा.
मोठाले घेऊन टाकले ते काय करते?
इष्टो चांदीचा तावा, दोघाचा स्वयंपाक चौघांना जेवा, राधा किसन धनवायाचं नाव घेते नीट लक्ष ठेवा.
बरं. माळला ढगात आणि अशा कुकडासारखा जोडा नाही जगात. आला का? आणि अशा कुकडाला मागते 1 लाख 5 वर्ष.
घे. घे एक ना.
आता काय घेऊ बाई मी आता?
घे आता.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडीलं. नी सासू, वाण. हा ना, आणि वाण, हळद घेते, कुकू घेते, वाण घेते झाकून, संपत उकाड्यास ना घेते तुमची मर्जी राखून. पाणी त्याच्यात कोण नाती संपत उकाड्याची राणी.
रान झाली हिरवेगार, पण रामरावसारख्या पतीला अनुष्ठानाला बसायची आवड फार.